विटा शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली असून रुपये सत्याऐंशी कोटी रुपये योजनेच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली विटा शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज सह्याद्री अतिथी गृहावर विटा शहराच्या पाणी योजनेसंदर्भात विशेष बैठक पार पडली. या योजनेसाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. या निमित्ताने त्यांचे विटा शहराला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचे स्वप्न साकार झाले आहे. या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्याचा मुख्य सचिव सुजाता सैनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, नगर विकास खात्याचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर के एच गोविंदराज, नगर परिषद प्रशासन संचालक वरिष्ठ मनोज रानडे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, सुहासभैया बाबर, अमोलदादा बाबर, कृष्णात अण्णा गायकवाड, अमर शितोळे, संजय भिंगारदिवे, किशोर डोंबे, महेश ताजी कदम, भालचंद्र कांबळे, प्रवीण साठे, समीर कदम, सुधीर जाधव, रणजित पाटील, रोहित पाटील, विजय पाटील, महेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.